या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
दिगंबर मुनीनाथ भजनी मंडळाच्या वतीने श्रीशैल पायी दिंडी यात्रेकरूंना महाप्रसादाचे वाटप. सोलापूर श्री पद्मशाली मार्कंडेय श्रीशैल पदयात्रा दिंडी करून भाविक भक्तांना श्री दिगंबर मुनीनाथ भजनी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गुढीपाडव्यानिमित्त श्री मार्कंडेय श्रीशैल पदयात्रा दिंडी संस्थांच्या वतीने सोलापूर ते श्रीशैल अशा काढण्यात आलेल्या पायी दिंडी पालखी यात्रेकरूंना दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता मासाहेब विडी घरकुल विडी कामगार घरकुल वसाहत आगमन झाले. त्यावेळी दिगंबर मुनीनाथ भजनी मंडळाच्या वतीने विष्णू कारमपुरी व श्रीनिवास चिलवेरी यांच्या हस्ते पालखीचे पूजन व महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविक भक्तांना अन्नदान महाप्रसाद वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी मुनीनाथ कारमपुरी, विशाल चिलवेरी, श्रीनिवास कुसूरकर, प्रशांत जक्काळ, श्रीनिवास बोगा, नरेश अन्नलदास, लक्ष्मण दोंतुल, अजय कारमपुरी, त्याचबरोबर दिंडी संस्थेचे गहिनीनाथ आडम, व्यंकटेश म्हणता, नागेश पुकाळे, अंबादास जिंदम, वेणुगोपाल सकिनाल यांच्यासह भाविक भक्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाप्रसाद वाटपानंतर रात्री नऊ ते बारा भजन संध्या कार्यक्रम करण्यात आला व पहाटे चार वाजता विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते काकड आरतीने दिंडीची रवानगी श्रीशैल मार्गे करण्यात आली. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.